हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 31 डिसेंबर, वार आहे मंगळवार आणि आज आहे 2024 मधला शेवटचा दिवस. तर उद्या बुधवारपासून 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर नवीन वर्ष 2025 हे आपल्याला सकारात्मक आणि आनंदी करण्यासाठी काही गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नवीन वर्ष हे भाग्यशाली बनवण्यासाठी, घरात वर्षभर धनधान्य संपत्ती ही टिकून राहण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते आज संध्याकाळी करायचे आहेत. तर या 2024 मध्ये ज्या काही वाईट गोष्टी आपल्यासोबत घडल्या तर त्या आपल्याला या वर्षातच सोडून द्यायच्या आहेत आणि या नवीन गोष्टींनी आपल्याला 2025 मध्ये सुरुवात करायची आहे. आता बरेच जण 31 डिसेंबर हा जो दिवस आहे तर तो बाहेर जाऊन पार्टी करून साजरा करत असतात आणि या दिवशी अनेक जण नॉनव्हेज म्हणजेच मांसाहार सुद्धा करत असतात आणि हा जो दिवस आहे तर तो साजरा करत असतात. पण 31 डिसेंबर हा जो दिवस आहे तर हा धार्मिक दृष्ट्या जर आपण साजरा केला तर या दिवशी आपल्या घरामध्ये काही शुभ काम तर आपण स्थापन केलं तर आपल्याला येणारं वर्ष हे आनंदाचं, सुखाचं जाईल आणि नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आपल्या आयुष्याचं सोनं होईल. तर अशा कोणती गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत आणि असे कोणते प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला आज 31 डिसेंबरला रात्री करायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, 2024 मध्ये आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं असेल किंवा 2024 मध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे आले असतील, घरामध्ये खूप वाद झालेले असतील किंवा मनातल्या अनेक इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतील, तर आपल्या घरामध्ये काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या घरामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम जे आहे तर ते करत असतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचं काम करत असतात. त्यामुळे आपल्याला आज 31 डिसेंबरला अशा काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्याआधीच घरातनं बाहेर काढायच्या आहेत. कारण या गोष्टी जर आपण घरात ठेवल्या तर कुटुंबातील सदस्यांना प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याआधीच तुम्हाला काही आम्ही वस्तू सांगणार आहे तर त्या घरातनं बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून घरातली नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल. जर तुमच्या घरामध्ये खराब झालेली असेल एखादी जुनी पेंटिंग आणि ती बऱ्याच दिवसांपासून किंवा बऱ्याच काळांपासून तुमच्या घरामध्ये पडून असेल तर ती सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घरातनं बाहेर काढायची आहे. ही वस्तू किंवा ही पेंटिंग जर आपल्या घरामध्ये असेल तर घरामध्ये वादविवाद, क्लेश जे आहेत तर ते होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये वाढलेली झाडं असतात, सुकलेली झाडं असतील तर ती सुद्धा घरातनं बाहेर काढायची आहेत. असं म्हणतात की वनस्पती जी आहे तर ती नकारात्मक ऊर्जा ही तयार करत असते. त्यामुळे आपल्याला अशा वाढलेल्या ज्या वनस्पती आहेत तर त्या घरातनं बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये जर बंद पडलेली घड्याळ असतील तर ती चालू करून घ्यायची आहे, कारण घड्याळ जे आहे तर ती आपली वेळ ठरवत असतं आणि घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर आपली प्रगती सुद्धा थांबत असते. त्यामुळे ते दुरुस्त करून घ्या किंवा घरातनं बाहेर काढा. त्याचबरोबर घरामध्ये तुटलेली फुटलेली भांडी असतील आणि ती तुम्ही वापरत नसाल तर ती सुद्धा तुम्हाला घरातनं बाहेर काढायची आहेत. घरामध्ये अशी तुटलेली भांडी असतील तर आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं, तर त्या घरामध्ये आलेला पैसा हा कधीच टिकत नाही. तसेच घरामध्ये मृत व्यक्तीचे कपडे असतील किंवा फाटलेले कपडे असतील तर ते सुद्धा घरामध्ये ठेवू नका. असे कपडे घरात असतील तर नकारात्मकतेला कारणीभूत ठरतात, त्यामुळे असे कपडे सुद्धा घरातनं तुम्हाला बाहेर काढायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर जुन्या देवांच्या मूर्ती असतील, काही खराब झालेले असतील, तुटलेले असतील किंवा तडे गेलेले असतील तर अशा मूर्त्या सुद्धा घरामध्ये ठेवू नका. नवीन वर्षाच्या आधीच तुम्हाला या वस्तू घरातनं बाहेर काढायच्या आहेत आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला नवीन मूर्त्या ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. आता या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला घरातनं बाहेर काढायच्या आहेत आणि त्याचबरोबर आज रात्री 12 वाजता 2024 हे वर्ष संपणार आहे आणि 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. आज रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला मी जो 2 उपाय सांगणार आहे तर हे 2 उपाय तुम्हाला न चुकता आज करायचे आहेत. आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती स्वामी सेवेने करायची आहे. तर आपल्याला रात्री ठीक 12 वाजता सर्वांनी आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सगळ्या ज्या लाईट्स आहेत तर त्या तुम्हाला चालू करायच्या आहेत. कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार ठेवू नका. आणि त्यानंतर तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं तुम्हाला स्वामींचा जय जयकार हा करायचा आहे आणि या नवीन वर्षाचं तुम्हाला स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी रात्री 12 वाजता श्री सूक्त पठण करू शकता. एक वेळेला केलं तरीही चालेल. तसेच तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्रांचा जप करा. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आज रात्री 12 वाजता म्हणजेच 11 वाजल्यापासून तुम्हाला ही सुरुवात करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत जे आहे तर ते सुद्धा तुम्ही आज वाचू शकता. रात्री 11 वाजता तुम्ही सुरू केल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुमचं संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत हे वाचून होईल. तर ही सेवा सुद्धा स्वामींची तुम्ही करू शकता. तर या काही प्रभावी सेवा आहेत तर त्या आपल्याला आज रात्री 12 वाजता अवश्य करायच्या आहेत. ज्या पण घरामध्ये या सेवा केल्या जातील तर त्या घरावर स्वामींचा आशीर्वाद हा सदैव राहील आणि स्वामींच्या कृपेने त्या घरावर कधीही संकट अडथळे येणार नाहीत आणि आले तरी त्या संकटांना आणि त्या अडचणींना सामोरे जाण्याची आपल्याला एक शक्ती जी आहे तर ती स्वामींकडनं मिळत असते. त्याचबरोबर आज रात्री ठीक 12 वाजता आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा सुद्धा लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही तेल सुद्धा घालू शकता.
आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचं सर्वस्व असतो आणि आपल्या घरामध्ये तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, दरिद्रता, त्याचबरोबर चांगल्या आणि वाईट गोष्टी तिथूनच येत असतात. आणि जर रात्री ठीक 12 वाजता जर आपण तिथे दिवा लावला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडणार नाही. सर्व काही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरापासून दूर राहतील. आणि त्याचबरोबर आज रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा नारळ ठेवून तुम्हाला तो बांधायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर असा नारळ तुम्ही नवीन वर्षामध्ये तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरामध्ये कधीही तुम्हाला पैशांची कमतरता ही भासणार नाही. तर हा सुद्धा एक प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी मांसाहार तुम्ही करू नका. मांसाहार आपण हा वर्षामध्ये इतर दिवशी करतोच, पण या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये गोडधोड पदार्थ बनवले आणि हेच जर देवांना नैवेद्य म्हणून दाखवले, तसेच घरामध्ये आपण स्वामी सेवा जर केल्या तर ते आपल्यासाठी खूप चांगलं राहील. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहील आणि येणारं नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.